हा रस्ता आहे की मृत्यूचा सापळा? कायदा जिवंत आहे की रेतीखाली गाडला गेलाय? लाखनी सत्ता कुणाची, प्रशासनाची की रेती माफियांची? आज प्रश्न विचारायची वेळ नाही, आज ओरडण्याची, धडक देण्याची, थेट आरडाओरड करण्याची वेळ. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात जे सुरू आहे ते पाहून कुणाचंही रक्त खवळेल. भर रस्त्यात रेती ओतली जाते आणि माफिया मोकाट सुटतात. कुणी अधिकारी येतोय म्हणताच ट्रॉली रिकामी, रेती रस्त्यावर, जीव धोक्यात आणि तस्कर फरार. हा प्रकार अपघात नाही, हा नियोजनबद्ध गुन्हा आहे. आज लाखनीचे रस्ते वाहनासाठी नाही तर हे रेतीच्या ढिगाऱ्यांनी भरलेले रणांगण झाले. दुचाकी घसरते, चारचाकी पलटते, पादचारी थरथरत चालतो आणि प्रशासन मौन सुन्न गायब. ही चोरी नाही, ही जनतेच्या जीवाशी खेळणारी खुलेआम दहशत आहे. दिवसा ढळढळीत माज, रात्री अंधाराच्या आड लूट, रेती माफिया बेधडक निर्ढावलेले आणि कायदा जणू हात बांधून उभा. सवाल जळजळीत आहे. रेती माफियांना इतकी हिंमत कुठून येते? पोलीस आणि महसूल अधिकारी नक्की कोणासाठी काम करतात? अपघात झाला, जीव गेला तर जबाबदार कोणाची? की एखादा मृतदेह पडल्यावरच प्रशासन जागवणार? लाखनी तालुक्यात रस्त्यावर रेती टाकणं म्हणजे सरळ सरळ खुनाचा प्रयत्न. तरीही ना एफ आय आर, ना ट्रॉली जप्त, ना चालकावर बेड्या, फक्त बघ्याची भूमिका. यामुळे सामान्य नागरिकांचा संयम आता संपत चाललाय. आता गप्प बसणार नाही, आवाज रस्त्यावर घुमू लागलाय. तात्काळ मोठी निर्दयी कारवाई झाली नाही तर जनता रस्त्यावर उतरेल असा थेट इशारा प्रवाशांनी दिलाय. आज प्रश्न तुमच्यासाठी, हे सहन करायचं की विरोधात उभं राहायचं? रेती माफियांना मोकळं रान द्यायचं की कायद्याची दहशत निर्माण करायची? तुमचं मत लिहा, कमेंटमध्ये नक्की लिहा. कारवाई हवी का नाही? प्रशासन दोषी आहे का नाही? हा आवाज दबू देऊ नका आणि शेअर करा, प्रश्न विचारा, प्रशासनाला जाग करा. Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.